नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या सीझनमध्ये पहिल्यांदा मी सोयाबीनच्या फवारणीचा व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि तो विशेष आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जूनपासून पेरणी झाल्यानंतर शक्यतो आपल्याला फवारणीला संधी मिळाली नाही. सतत रिमझिम पाऊस सुरू राहिला किंवा डायरेक्ट उघडीप मिळाल्यामुळे आपण फवारणी करू शकत नव्हतो. पण आता गेल्या आठ दहा दिवसापासून शेतकरी फवारणी करायला लागलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन आता फुलावर आलेली आहे आणि त्यांची उंचीही वाढत आहे आणि वातावरणातल्या गारव्यामुळे नत्र उपलब्ध झाल्याने उंची देखील अधिकची वाढत आहे, तर त्यासाठी आपल्याला फवारणी करणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, या परिस्थितीमध्ये सोयाबीनवर पाने खाणारी अळी देखील आढळून आलेली आहे किंवा फुलं सेटिंग होण्याचा हा काळ आहे आणि त्याचबरोबर थोडेफार पानांच्या ज्या कडा आहे त्या पिवळ्या पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे अळी, त्यानंतर बुरशी आणि त्याचबरोबर फुलं सेटिंग करण्यासाठी आपल्याला पोषक फवारणी करणं गरजेचे आहे. तर ती कोणती फवारणी केली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, हा माझ्या पाठीमागचा जो प्लॉट आहे तो आहे फुले दुर्वा केडीएस नऊशे ब्याण्णवचा प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, जी परिस्थिती मी तुम्हाला समजवली अगदी त्याच परिस्थितीमध्ये माझा प्लॉट आहे. त्यासाठी फवारणीला मी एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक पोषक किंवा विरघळणाऱ्या खताची मात्रा निवडलेली आहे. मग ती कोणती निवडली आहे? तर शेतकरी मित्रांनो, अळीनाशक म्हणून मी प्रोक्लेन हे सिजंटाचं कीटकनाशक निवडलेलं आहे. त्यानंतर युपीएल ची साप पावडर ही एक मी बुरशीनाशक म्हणून निवडलेला आहे. आणि त्याचबरोबर जी अतिरिक्त वाढ होत आहे किंवा फुलं चांगल्या प्रकारे निघण्यासाठी मार्केटमध्ये झिरो चाळीस चाळीस ही एक मात्रा उपलब्ध झालेली आहे, तर त्याची निवड मी केलेली आहे. त्यानंतर प्रोक्लेन जे आहे ते आपल्याला एकरी साधारणपणे आपल्याला शंभर ग्रॅम वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यामध्ये इमामेक्टिन बेंजोएट हा घटक आहे. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये जी साप पावडर सांगितली ते सर्वश्रुत आहे की त्याच्यामध्ये कार्बनडिझम आणि मँकोझेब हे दोन घटक आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, झिरो चाळीस चाळीस मध्ये फॉस्फरस चाळीस टक्के आणि पोटॅश चाळीस टक्के, तर जे फॉस्फरस आहे ते फुटवा व्हायला मदत होईल, फुलं सेटिंग व्हायला मदत होईल, अधिक अधिक फुलं निघण्याची ताकद आपल्या सोयाबीनमध्ये ते तयार करेल. त्याचबरोबर चाळीस टक्के जे पोटॅश आहे ते भविष्यामध्ये जेव्हा शेंगा निघतील फुगवणीसाठी त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर अतिरिक्त वाढ जी होत आहे ती देखील यामधून एकदम स्टेबल राहणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही प्रोक्लेम, साप पावडर आणि झिरो चाळीस चाळीस हे प्रति एकर मी सांगितलेल्या प्रमाणानुसार वापर करायचा आहे आणि सोयाबीन पिकामध्ये आपलं उत्पादन वाढवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती नक्की आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलला भेट देत असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.